नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील satuche ladoo कसे बनवायचे ते पाहूयात.
नमस्कार, भरपूर दिवसांनी आज व्हिडिओ आलेला आहे आणि मी दाखवणार आहे satuche ladoo किंवा सातूच्या वड्या. आता श्रावण आहे आणि श्रावण महिन्यात सातू बनवली जाते, खरं तर नागपंचमीलाच बनवतात, पण आपला व्हिडिओ थोडासा लेट झाला आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते सातू कशी बनवायची. अशा पद्धतीने जर बनवली तुम्ही तर ही सातू लहान मोठे सर्वच खातील. आणि भरपूरदा काय होते की सातू भरपूर जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही खाल्ली तर सर्वच छान आवडीने अशी खातील. चला मी सांगते रेसिपी काय आहे. तर इथे बघा, मी दोन मोठ्या वाट्या असं गहू घेतले होते आणि या गव्हाला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल तूप वगैरे काही टाकायचं नाही आहे. सुके गहू, त्याला ओला ओलं वगैरे काहीच करायचं नाही, धुवायचे नाही, काहीच नाही. आपले गहू असतात, चाळून घ्यायचे स्वच्छ आणि त्यानंतर त्याला ना छान अशी कढई गरम करायची आणि मंद आच करायची आणि त्यानंतर मंद आचेवर गहू छान हलवत असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. असं फक्त एक साईड नाही भाजायची, पूर्ण हलवत राहिले तर सगळ्या साईडने ती भाजता येईल आणि गहू छान असा टम्म फुगतो. तर इथे पहा, छान असे लालसर आपले गहू मंद आचेवर भाजले आहे. याला एका परातीत काढून घेते आणि छान आपल्याला थंड झाले पाहिजे, त्यामुळे परातीत काढून घ्यायचे आहे. आता गहू झाले, त्यानंतर इथे मी दोन वाट्याच चण्याची डाळ घेतलेली आहे. याला पण आपल्याला मंद आचेवर असे छान भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चण्याची डाळ अजून थोडी जास्त घेऊ शकता गव्हापेक्षा पण. दोन वाट्या इथे मी गहू, दोन वाट्या चण्याची डाळ घेतली, तर तुम्ही तीन वाट्या पण चण्याची डाळ घेऊ शकता. आणि छान याला भाजून घ्यायचं आहे. ती जी डाळ आहे ती पण अशी छान अशी फुगते आणि मंद आचेवर जर भाजली ना तर छान अशी खरपूस भाजल्या जाते डाळ गहू. तर इथे बघा, डाळ पण छान भाजल्या गेली आहे आणि याला पण मी त्या परातीमध्ये काढून घेते, जेणेकरून छान थंडगार होईल. आणि हे जे धान्य आहे हे आपल्याला एकत्रितच करायचं, असं <clears throat> वेगळं वेगळं काही करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आता डाळ पण भाजून झालेली आहे आणि याला असं पूर्ण पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला भाजायची आहे तांदूळ. तर तांदूळ मी यामध्ये एक वाटीच घेतलेले आहे, तांदूळ थोडी कमी घ्यायचे, एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि याला पण छान मंद आचेवर परतवून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने. आणि परतवले की याला पण आपल्याला त्याच परातीत काढायची आहे ज्यामध्ये गहू आणि डाळ आपण टाकलेली होती. तर इथे बघा तांदूळ टाकून घ्यायचे आणि हे सर्व मिश्रण आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थंडगार होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपण बाकीची प्रोसेस करणार आहोत. तर इथे बघा डाळ वगैरे आपली थंडगार व्हायला ठेवली आहे. तर त्यामध्येच आपल्याला वेलची, त्यानंतर लवंग, मिरे आणि जायफळ घालायचं आहे आणि याला पण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे गिरणीवरून छान आपल्याला पिठासारखं दळून आणायचं आहे, जाड वगैरे काही नाही, पिठासारखं आपल्याला दळून आणायचं आहे. आता हे मी जे साम घेतलं होतं सगळं धान्य, आता याचं पीठ तर भरपूर झालं, तर तुम्हाला किती बनवायचे आहे, थोडे जास्त, त्यावर तुम्हाला डिपेंड आहे की तुम्हाला किती साखर घ्यायची आहे. आता यामधलं अर्धं पीठ मी काढून घेतलं होतं आणि त्याला अर्धा किलो साखर तरी मी दळून घेतली आणि छान ते आपलं पीठ आहे त्याला मिक्स करून घेतलं पिठामध्ये साखर आणि चमच्याने अशी छान मिक्स करून घ्यायची. आणि या लाडवाला किंवा ही जी सातू आहे ही फक्त तुपाने आपल्याला बांधायची आहे, यामध्ये पाक वगैरे काही लागत नाही, पाणी दूध वगैरे काही नाही. इथे मी तूप गरम करून घेतलेलं आहे आणि लागलं लागलं तूप टाकायचं आणि हे सगळं जे आहे मिश्रण ते छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. तूप गरम असल्यामुळे पहिले हा चमच्याने थोडं मिक्स करायचं आहे, त्यानंतर आपल्याला छान हाताने असं पूर्ण जे तूप आहे ते त्या अशा पिठाला लागेल असं छान असं असं चोळून चोळून अशा पद्धतीने आपल्याला ते पिठामध्ये तूप मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुम्हाला जसे हवे गोल किंवा चापट जशा पद्धतीचे हवे तशा पद्धतीचे तुम्ही असे गोळे करून घेऊ शकता. तर एकदम पीठ जास्त आपल्याला तूप जास्त पण नाही घ्यायचं आहे आणि कमी पण नाही घ्यायचं आहे, त्यामुळे फक्त असं बांधता येईल, गोळे बांधता येईल एवढं तूप असं थोडं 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 करून घा घालायचं आहे. तर इथे पहा मी दोन पद्धतीने सातूचे जे शेप आहे ते केले, एक असा लाडवाप्रमाणे आणि हा दुसरा आहे हा असा थोडा पुरीप्रमाणे असं चापट आहे. आणि बस अशा पद्धतीने सर्व मी जे सातू आहे ही छान अशी बांधून घेते आणि त्यानंतर याला एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, स्टीलच्या किंवा काचेच्या भरण्यांमध्ये तुम्हाला हवं तसं. आणि हे भरपूर दिवस टिकतं, आठ ते दहा दिवसात तुम्ही आरामात खाऊ शकता. जास्त दिवस ठेवू नका, कारण कसं तूप घातलेलं आहे त्यामुळे तुपाचा वास लागू शकतो जर जास्त दिवस झाले तर. आठ दहा दिवसात हे लगेच संपून जातात. तर अशा पद्धतीने इथे छान अशी मी तुम्हाला सातू दाखवलेली आहे. तर ही कशी वाटली तुम्हाला आणि नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण खा, पौष्टिक पण आहे आणि टेस्टी पण आहे. तर चला अशाच प्रकारे मी अजून छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया. आणि लाडू कसे झाले ते नक्की कमेंट म्हणून सांगा.